पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गाची खंडाळ्यातील शिंदेवाडी ते कराडमधील मालखेडपर्यंत सर्वत्र दुरावस्था झाली आहे. अनेक समस्यांनी महामार्ग ग्रासला असताना प्रवाशांना मात्र अपघात व मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. बुधवारी दुपारी झालेल्या पावसात भुईंजमध्ये महामार्गावरील खड्ड्यांचा अंदाज न आल्याने कार पलटी होऊन दुभाजकावर आली होती. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.